भिगवणच्या परिसरामध्ये 5 एकर मला दिसलं छान. आणि जर हे तुम्हाला क्षेत्र घ्यायचं असेल तर तुमची मित्रांनो नक्की उंच होईल मान. अशा प्रकारचं खणखणीत एक नंबर डांबरी आहे, डांबरी आहे एक नंबरी. आणि अशा प्रकारे या क्षेत्राला 5 एकराला माझ्या मते 200-250 फुटाचा फ्रंट आहे. आणि या क्षेत्राला 4 प्रकारचे सोर्स आहेत. मी तुम्हाला 3 प्रकारचे सोर्स बोललो असेल, पण 4 प्रकारचे सोर्स आहेत. एक म्हणजे नदीवरून लिफ्ट आहे, दुसरं म्हणजे त्याला पाण्याचा बोर आहे, तिसरं म्हणजे त्याला विहीर आहे, चौथं म्हणजे त्याला स्वतःच आपल्या क्षेत्रातून गेलेला हा छोटा कॅनल आहे. जिकडे तिकडे पाणीच पाणी. भिगवण पासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती हे भिगवण सोलापूर हायवेला टच आहे. म्हणजे पुण्यापासून जर आपण भिगवणला जायचं म्हटलं तर तुम्हाला सोलापूर हायवेला हे भिगवण गाव येतं. आणि आपला बाजार न्यूज चॅनल आपला घेऊन आलेला आहे मित्रांनो 10 एकराची सुंदर अशी बागायत जमीन. आणि ही 10 एकराची जमीन तुम्हाला 5-5 एकरामध्ये तुम्हाला मिळू शकते. म्हणजे तुमचं जर बजेट कमी असेल तर तुम्ही 5 एकर घेऊ शकता आणि जर जास्त असेल तर 10 एकर पण घेऊ शकता. अशी मोठी प्रशस्त विहीर आहे. विहीर आहे मित्रांनो 10 परस. म्हणजे माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदा ही विहीर अगदी अक्षरशः मी पहिल्यांदा पाहिलेली आहे मित्रांनो, पहिल्यांदा ऐकतोय. तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्हाला विश्वास बसणार नाही. आपल्या स्वतःचं बोर आहे, त्या बोरमधून पाणी आपण अशा पद्धतीने इथं काढलेलं आहे. आणि हे बोरचं पाणी आपल्या विहिरीमध्ये जातं, स्टॉक होतो तयार, आणि ह्यातून पाणी आपण आपल्या शेतीला पुरवतो. आपल्याला नदीवरून लिफ्ट आहे. इकडं सांग.
हां, 6 इंची लिफ्ट आहे आणि त्याला ती दोघा जणात आहे.
हां,
ती एक जणाला 7 दिवसाची पाळी आहे.
बर,
त्यात 7 दिवसात दोन दिवसाची पाळी दुसऱ्या व्यक्तीला दिलेली आहे त्यांनी आणि 5 दिवस आपल्याला आहे.
अच्छा अच्छा, बरं, ठीक आहे. डांबरीपासून रस्ता आत यायला माझ्या मते 20 फूट रस्ता तर आपल्या हक्काचा आहे, बरोबर. या शेतीमध्ये आता सध्या जो ऊस आहे साहेब, तो ऊस कुठल्या प्रतीचा आहे?
86032.
हां, कोइंदूरचा आहे का? म्हणजे उच्च प्रतीचं मित्रांनो बियाणं आहे. हा, एका एकरामध्ये 3-4 लाख रुपये जर आपण धरले तर माझ्या मते 4 चौक 16 म्हणजे 4 5 20, 5 एकर तुम्ही घेतलं तर तुम्हाला 20 लाख रुपये प्रॉफिट हे आपल्या सध्याच्या पिकामध्ये आहे.
3-4 लाख रुपये.
तुमची इन्व्हेस्टमेंट नक्की मित्रांनो डेड नाही आहे. या ठिकाणी पूर्णपणे काला सोना जमीन आहे, पूर्णपणे खणखणीत सोनं आहे मित्रांनो. नक्कीच या आणि आपल्या विहिरीची विजिट मारा, आपल्या शेतकऱ्यांची विजिट मारा. अशा प्रकारची 10 परची विहीर आहे आणि पाणी अक्षरशः हाताला येऊ शकतं. आणि या विहिरीमध्ये स्टॉकेज करण्यासाठी हे आपल्या बोरमधून आलेलं पाणी आहे. तुम्ही येऊ शकता आणि आपल्या 10 एकराचे, 5 एकराचे आणि 10 परस विहिरीचे मालक होऊ शकता. आपल्या शेतीमध्ये अशा प्रकारचं फार्म हाऊस आहे. आपल्या शेतीतून गेलेला हा छोटासा कॅनल आहे. डांबरीपासूनचा आपला हा खालचा भाग आहे आणि या ठिकाणी नवीन लागण ह्यांनी केलेली आहे. म्हणजे तुम्ही क्षेत्राचा जर 4.5 एकराचा पट्टा घेतला, 5 एकराचा पट्टा घेतला तर त्याच्या बॅकसाईडला हे विहिरीच्या आपल्या अलीकडे हे क्षेत्र येतं. हे पण क्षेत्र तुम्ही 10 एकरामध्ये इन्क्लूड करू शकता, कन्वर्ट करू शकता. म्हणजे 10 एकर पण तुम्ही घेऊ शकता.
नमस्ते बॉस, मी आता आहे सध्या मित्रांनो आपल्या 10 एकराच्या फार्म हाऊसवरती. हे आपले शेतकरी दादा यांचं या ठिकाणी मोठं सिंहाचा वाटा आहे आणि ह्या शेतकरी दादांनी या ठिकाणी शेती पूर्णपणे मेंटेन केलेली आहे. यांचं खरं तर आपण कौतुक करूया. दोन प्रकारच्या रूम आहेत, इथे एक रूम आहे आणि ह्या साईडला पण एक रूम आहे. लिंबाच्या झाडापर्यंत आपण थांबायचे. रस्ता हा 20 फूट आहे. यालाच म्हणतात आमच्या शेतकरी राजांचा खरा काला सोना. ही समोरची डिमार्केशन आहे, क्षेत्र आपलं समोरचं आहे. तुम्ही पाहताय अशा प्रकारे आपला ऊस आहे. तुम्हाला ऊस पण बघायला मिळेल, ऊस कसल्या प्रतीचा आहे. नदीवरून 6 इंची पाण्याचं लिफ्ट आहे. 5 एकर घ्यायची असेल तर कशाला आपण करता फिकर. आपला वादा चॅनल आहे ना मित्रांनो, एक नंबर.
86 हा कोसी 86032 कोईमतूर.
86032चा ऊस, बरं, त्या मोठ्या कांडीचा ऊस आहे. तुम्हाला मी चांगला मार्ग सांगेल, तुम्ही नक्कीच 2-2 एकर 5-5 एकर घ्या. तुमच्या आयुष्याची कमाई जी काय तुम्ही सेव्हिंग केली असेल, सोनं बिनं घेण्यामध्ये काय लावू नका, प्लॉटिंगमध्ये लावू नका. तुमची आयुष्याची कमाई जमीन घ्या, तुमच्या लेकराबाळांसाठी शेती घ्या, म्हणजे तुमचं तरी ते नाव काढतील. शेतकरी व्हा. नुसता आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे असं म्हणून चालणार नाही, तर तुम्हाला क्षेत्र घेतल्याशिवाय हा आपला देश कृषीप्रधान होणार नाही मित्रांनो. एवढं सांगतो, भूमिहीन होता कामा नये. तुमच्या लेकरा बाळांसाठी शेतकरी व्हा. शेती माझ्याकडनंच घ्या असं काहीच कुठं लिहिलेलं नाही. शेती कुणाकडनं पण घ्या, पण तुम्ही शेती घ्या. तुम्हाला आज काळाची गरज आहे मित्रांनो. तुम्हाला माझी नम्र विनंती असेल की तुम्ही शेतकरी व्हा, शेतकरी व्हा, शेतकरी व्हा. कारण तुम्हाला एवढंच सांगतो मी, उद्याच्या भविष्यामध्ये शेतकरी हा एक नंबरचा राजा असेल. शेतकरी सांगेल तेच होईल आणि शेतकरी राजा हा तर मनासारखा राजा आहेच मित्रांनो ॲक्च्युली, पण हा आपल्या भारताचा राजा पण शेतकरी राजा असेल. शेतकरी राजा हा होणार म्हणजे होणार, ही आपली काळ्या दगडाची रेघ आहे मित्रांनो. हा समोरचा ऊस आहे. मी आता शेतीमधून चाललेलो आहे. हा समोरचा रस्ता आहे. रस्ता आपला प्रशस्त 20 फूट आहे, लिगल आहे, कोणाचा वाद नाही, काय नाही. आपण हक्काने येऊ शकता, हक्काने जाऊ शकता. तुमची मोठी गाडी पण या ठिकाणी आणू शकता. पुणे सोलापूर हायवे मार्गाला हे दत्तकला कॉलेज येतं. इथून आपली शेती फक्त 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदा पाहिलं असेल की 4-4 प्रकारचे पाण्याचे सोर्स आहे मित्रांनो. विहीर आहे, बोर आहे, पाण्याचा कनल आहे, नदीवरून पाण्याचं लिफ्ट आहे. अहो काय काय नाही मित्रांनो, स्वतःचा ऊस आहे. माझ्या मते 30 लाखापर्यंत त्याचं उत्पन्न असेल. 30 लाख रुपयाची आपली स्वतःची मालमत्ता आहे. हिरवागार निसर्ग आहे. या क्षेत्राची किंमत आहे वन अँड ओनली फक्त 35 लाख रुपये एकर मित्रांनो. याच्यामध्ये थोडंफार निगोशिएबल असेल, थोडीफार किंमत कमी असेल, पण भिगवण सारख्या ठिकाणी तुम्हाला जमीन घ्यायची म्हटली तर तुम्हाला गुंठेवारीमध्ये 5 लाख 10 लाख रुपये गुंठा द्यावा लागेल. पण असं नाही, 35 लाख रुपये एकर रेट अगदी एकदम तुमच्या खिशातला परवडण्यासारखा रेट आहे. भिगवणचं अट्रॅक्शन म्हणजे श्री जगदंबा मच्छी खानावळ आहे. आज आपण बघूया तिथं मच्छी कसल्या प्रकारची मिळते.
मच्छी खायची का?
हा, चला की.
हा आमचा दादा आज मच्छी तोडून खाणार आहे बरं का. हे आमचे खारतोडे साहेब यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आज मच्छी खायला आलेलो आहे. कसं काय मच्छी? मच्छी भारी का? टेस्ट भारी का?
हा, करू की.
तो कसं काय मच्छी कसं आहे हो?
एक नंबर, एक नंबर.
तुम्हाला आवडली का? खरोखर मच्छी मस्त आहे बरं का मित्रांनो. मच्छीतले पीस खाण्यामध्ये जी मजा आहे ती मच्छीचा रस्सा खाण्यामध्ये मजा आहे.
मामा.
जगदंबा मच्छी खानावळचे स्वतः ओनर आहेत आणि यांचं भिगवणमध्ये मोठं नाव आहे. भिगवणमध्ये मच्छी म्हणलं की यांचं प्रत्येकांच्या ओठावरती यांचं नाव येतं, जगदंबा मच्छी खानावळ. नमस्कार मित्रांनो, भिगवणचं सुप्रसिद्ध फेमस हॉटेल जगदंबा मच्छी खानावळ या ठिकाणी आम्ही क्षेत्र पाहिलं. त्यावेळेस 10 एकर आपण पाहिलं. 10 एकर बघितल्यानंतर आपण या हॉटेलला आलो. जगदंबा मच्छी खानावळ म्हणजे भिगवणमधले एकदम सुप्रसिद्ध फेमस असणारं हे या आपल्या जगदंबा खानावळाचे ओनर आहेत. आदरणीय आपलं काय सर?
दत्तात्रय थोरात.
आदरणीय दत्तात्रय थोरात यांचं भिगवणमध्ये प्रशस्त असं मोठं नाव आहे. आणि टेस्ट तुम्ही ते मटण खाण्यापेक्षा मच्छी अवश्य खा, कारण मच्छी हे तुमच्या आयुष्यासाठी, तुमच्या हेल्दीसाठी एकदम आरोग्यदायी असतं, एकदम हेल्दी असतं. याच्यामुळं तुम्ही नक्की भिगवणला जर आला, पुणे, मुंबई, दिल्लीसारख्या ठिकाणी तुम्हाला असली टेस्ट तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला टेस्ट घ्यायची असेल तर ब्रँड is brand. फक्त मित्रांनो जगदंबा मच्छी खानावळ या ठिकाणी यांचं मोठं प्रशस्त नाव आहे. टेस्ट अफलातून आहे, तुफान आहे. मित्रांनो या ठिकाणी तुम्ही आला तर तुम्हाला कळेल नक्की टेस्ट म्हणजे काय. अहो हे चवीचा बादशाह, चवीचा बाप आहे. 1990 पासून सरांचं या ठिकाणी वास्तव्य आहे, 1990 पासून. सर मला काय म्हणायचंय की आपलं रात्रीच्या किती वाजेपर्यंत दुकान आपलं हॉटेल चालू असतं?
12, 11, 12 वाजता.
11-12 पण चालू असतं. बघा मित्रांनो, माझ्या मते या ठिकाणी मच्छीचा यांचा व्यवसाय इतका प्रशस्त आहे. आणि रोजचं आपण ताट जर काउंटिंग केलं ताटावरती, तर आपलं रोजचं काउंटिंग म्हणजे रातचं रोजचं ताट आपण किती सेल करता अंदाजे?
400 500.
ते मी तर म्हणतो हे मोठं आश्चर्य आहे. 400-500 ताटांचा मित्रांनो या ठिकाणी ह्या साहेबांनी एवढा मोठा संघर्ष करणं म्हणजे सोपं नाही. म्हणजे अशा ठिकाणी भिगवण सारख्या ठिकाणी यांचं खरोखर इथं मोठं नाव आहे. म्हणजे तुम्ही विचारू शकता की ह्यांचं नाव जरी तुम्ही विचारलं तरी तुमच्या ओठावरती एकच येईल की जगदंबा मच्छी खानावळ. दुसरीकडे तुम्हाला कुठंच तुम्हाला अशी चव मिळणार नाही मित्रांनो. तर या नक्की व्हिजिट करा आणि तुमची मच्छी, आवडती मच्छी एकदम स्वस्त दरामध्ये खाऊन घ्या. एवढंच सांगतो, इथेच थांबतो. धन्यवाद. मच्छी खाऊन आलो आणि मच्छी खाल्ल्यानंतर मित्रांनो खरोखर तुम्हाला वारंवार.